पुण्यातील प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मोहम्मदवाडी उंड्री प्रभागमध्ये आज दिसलं ऐक्याचं, उत्साहाचं आणि नेतृत्वावरच्या विश्वासाचं अप्रतिम दर्शन. हांडेवाडीतील हांडे लॉन्स येथे पार पडलेल्या सचिन घुले पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याने परिसरातील जनतेचा उत्साह अक्षरशः ओसंडून वाहत होता. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील नागरिकांनी स्वीकारलेलं नेतृत्व, समाजातील सर्व घटकांशी जुळवून घेणारा स्वभाव आणि विकासाचा ध्यास या सर्व गोष्टींमुळे सचिन घुले पाटील हे नाव आज प्रत्येकाच्या ओठावर आहे. या सोहळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे प्रमुख पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाने येणाऱ्या पुणे महानगरपालिका निवडणुकीची दिशा जणू स्पष्ट केली आहे. लोकसहभाग, जनतेचा विश्वास आणि विकासाची हमी या तीन गोष्टींवर उभं राहिलेलं नेतृत्व म्हणजे सचिन घुले पाटील. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये येत्या निवडणुकीत नागरिक पुन्हा एकदा या नेतृत्वाला संधी देतील असं चित्र आजच्या सोहळ्यात स्पष्टपणे दिसून आलं. जनतेच्या विश्वासाचा जयघोष आणि विकासाच्या नव्या वाटा हांडेवाडीपासून संपूर्ण पुण्यापर्यंत उमटलेला आवाज फक्त एकच: सचिन घुले पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि उज्ज्वल राजकीय भविष्यासाठी शुभेच्छा.